नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. श्री क्षेत्र धामणगाव गोमुखी अत्यंत प्राचीन तीर्थक्षेत्र धामणगाव या ठिकाणी तीस सप्टेंबर अष्टमी रोजी रात्री नऊ ते अकरा दुर्गाचंडी होम हवनाचा कार्यक्रम संपन्न झाला. धामणगाव गावामध्ये पूर्व परंपरेनुसार गेल्या अनेक वर्षापासून चालत असणारा नवरात्र उत्सव याही वर्षी मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. धामणगावमध्ये गिरिजा मातेचं प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये गिरी परिवार सेवा करतात. नवरात्रात नऊ दिवस देवीची पूजा, अभिषेक, स्नान, आरती आणि उपासना खूप उत्साहामध्ये ग्रामस्थ साजरी करतात. उपवास नऊ दिवस ठेवून महिला वर्ग रात्री देवीची पूजा, आरती आणि गरबा खेळून उपासना करतात. अष्टमीच्या दिवशी ग्रामस्थ मंडळी देवीचा होम करतात. या होमासाठी तीळ, तूप, दूध, खीर असा नैवेद्य दाखवला जातोय. ब्राह्मण वृंदांच्या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये अष्टमीच्या दिवशी होम हवनाचा सोहळा संपन्न झाला. अशा नवरात्रीमध्ये नऊ दिवस पूजावृत्त वैकल्य मोठ्या श्रद्धेने देवीचे उपासना करून ग्रामस्थ मंडळी देवीचा कृपाआशीर्वाद प्राप्त करतात. सूर्यवार्ता न्यूज, विजय आघाडे, बाजार सावंगी, खुलताबाद.